SIT चौकशी चिवटपणे करा, उद्धव ठाकरेंचा रोख एकनाथ शिंदेंच्या ओएसडींकडे. मनोज जरांगे यांना कोणाचे पाठबळ आहे, त्यांचा बोलविता धनी कोण आहे हे शोधून काढण्यासाठी विशेष तपास पथकामार्फत SIT चौकशी करा अशी मागणी मंगळवारी भाजपच्या आमदारांनी सभागृहात लावून धरली. या मुद्द्यावरून भाजप आमदारांनी सभागृह डोक्यावर घेतले. अखेर विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी मनोज जरांगे यांच्या हिंसक वक्तव्याशी निगडीत घडामोडींची SIT चौकशी करण्याचे आदेश गृह खात्याला दिले होते. मनोज जरांगे हे उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्या सांगण्यानुसार चालत आहेत असा आरोपही भाजपकडून करण्यात आला. त्यामुळे विधानसभा अध्यक्षांनी दिलेल्या SIT चौकशीच्या आदेशाला महत्त्व प्राप्त झालेलं आहे. या पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरे यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे विशेष कार्यकारी अधिकारी OSD Mangesh Chivate यांचा उल्लेख करत या विषयात नवा ट्विस्ट आणला आहे. विधिमंडळाचे अर्थसंकल्पीय अधिवेशन संपल्यानंतर उद्धव ठाकरे यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. त्यावेळी त्यांना मनोज जरांगे यांच्या SIT चौकशीच्या आदेशासंदर्भात प्रश्न विचारण्यात आले. त्यावर उत्तर देताना उद्धव ठाकरे म्हणाले की मनोज जरांगे यांच्या मागण्या काय आहेत हे जाणून घ्यायचे सोडून सरकार त्यांच्या मागे का लागलेलं आहे? एकीकडे म्हणता आम्ही मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीशी आहोत, एका महिन्यापूर्वी फटाके कोणी फोडले होते, गुलाल कोणी उधळला होता, या सगळ्याची चिवटपणे तपासणी करा असं उद्धव ठाकरे म्हणालेले आहेत. यामध्ये उद्धव ठाकरे यांनी चिवटपणे या शब्दावर जोर दिलेला आहे. मनोज जरांगे अंतरवाली सराटी येथे उपोषणाला बसले असताना सरकारच्या वतीनं त्यांच्याशी वाटाघाटी सुरू होत्या. या शिष्टमंडळात मुख्यमंत्र्यांचे OSD Mangesh Chivate यांचा समावेश होता. ते अनेकदा मुख्यमंत्र्यांचे निरोप घेऊन अंतरवाली सराटी येथे गेले होते. मराठा आरक्षण कायद्याच्या मसुद्यातील मुद्दे मनोज जरांगे पाटील यांना पटवून देण्यासाठी त्यांनी विशेष प्रयत्न केले होते. अंतरवाली सराटीमधील मनोज जरांगे पाटील यांचे उपोषण मागे घेण्यात मंगेश चिवटे यांनी महत्त्वपूर्ण भूमिकाही बजावली होती. Bureau report, SBN Marathi, Mumbai.